सध्या झालेल्या पावसा जर बर्डा या भागातील शेतकऱ्यांचं पावसामुळे अतोनात शेती पिकांचं नुकसान झालं. याच नुकसानग्रस्त भागाची पाहणी भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी केली. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी केली. नुकसानग्रस्तांना मदत देखील मिळवून देणार असल्याचं आश्वासन देखील शिवाजीराव मुटकुळे यांनी शेतकऱ्यांना दिलं. याबरोबर इतरही भागात युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी दौरे सुरू केले. या अगोदर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी शेतपांदण रस्ते देखील त्यांनी करून दिलेत. शेतकऱ्यांचं हित जोपासत नेहमीच शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या हाकेला धावून जात शिवाजीराव मुटकुळे यांनी अनेकांना मदत देखील केली आहे. मतदारसंघात पायाला भिंगरी बांधून मतदारसंघातील जनतेचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असलेले युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी बन, बर्डा, पिंपरी, वझर या गाव शिवारात नुकसान झालेल्या भागाची पाहणी करत शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केल्यानं मतदारसंघातील शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केलं. नुकसान झालेल्या भागाची तात्काळ पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश देखील प्रशासनाला दिलेत.